तुम्ही पती पत्नी दोघेही शेतकरी आहात का? तुम्ही पंतप्रधान किसान योजनेचे लाभार्थी आहात का? मग तुमच्यासाठी ही बातमी महत्वाची आहे, कारण केंद्र सरकारनं पंतप्रधान किसान योजनेच्या मानधनाबाबत नवीन नियम केलेत. आतापर्यंत ज्याच्या नावावर शेती आहे त्यालाच योजनेचं मानधन मिळत होतं. पण मग आता नेमके काय बदल केलेत पाहूया. पंतप्रधान किसान सन्मान योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार आता अधिकच कठोर होताना दिसते. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला 6,000 रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातल्या पती आणि पत्नीच्या नावावर शेती असली तरी केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलाय, त्यामुळे शेतकरी पतीचं मानधन मात्र आता रोखून धरण्यात आलंय. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा राज्यातल्या 60,000हून अधिक शेतकऱ्यांना फटका बसलाय. राज्यातल्या अशा लाखभराहून अधिक कुटुंबांची पडताळणी करण्यात आली आहे. या शेतकऱ्यांना योजनेचा 20वा हप्ता देण्यात आलेला नसल्याचं उघड झालंय. PM किसान योजनेत केंद्र सरकारनं या योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी दिला. याचा लाभ राज्यातील 92,91,000 शेतकऱ्यांनी घेतला. PM किसान योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्यानं भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणं, बँक खातं आधार संलग्न करणं, ई-केवायसी प्रमाणीकरण करणं या बाबी बंधनकारक करण्यात आल्या. तसंच योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याच्या नावावर 2019 पूर्वी जमीन खरेदी असणं आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच लाभ घेता येणार आहे. इतर सदस्यांना त्याचा लाभ मिळणार नाहीये. कुटुंबाच्या व्याख्येनुसार पती, पत्नी आणि त्यांच्या 18 वर्षांखालील मुलांसाठी हा हप्ता लागू आहे. मात्र काही कुटुंबांनी पती आणि पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्यानं अशा कुटुंबांमध्ये जर दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केलाय तर पत्नीचा सुरू ठेवण्यात आलाय. केंद्र सरकारच्या या नवीन नियमामुळे राज्यातील 60,000 शेतकऱ्यांना फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. दरम्यान हा हप्ता रोखून धरला असला तरी केंद्र सरकारने याबाबत स्पष्ट निर्देश जारी केलेले नाहीयेत. त्यामुळे यानंतर तो हप्ता देण्यात येईल किंवा नाही, तसंच यापूर्वीच्या हप्त्यांची वसुली करण्यात येईल का याबाबतही साशंकता असल्याचं कृषी विभागातील सूत्रांचं म्हणणं आहे.